नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील जे महाराष्ट्रातील लाभार्थी आहेत या सर्व लाभार्थ्यांचं व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. पहा, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा, आनंदाची बातमी आलेली आहे. फायनली नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात लाभार्थ्यांसाठी खुशखबर शासनाकडून देण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे, त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा. आणि चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया लाभार्थ्यांसाठी खुशखबर. डिसेंबर हप्ता एकत्र मिळणार, नोव्हेंबर हप्ता एकत्र मिळणार या चर्चा सुरू होत्या, परंतु आता त्या चर्चांना पूर्णविराम पाहण्यास मिळत आहे, कारण नोव्हेंबरच्या हप्ता वितरणासंदर्भात शासनाच्या माध्यमातून लाभार्थ्यांसाठी खुशखबर आहे. पाहूया खुशखबर. जसं की आपल्याला माहीतच आहे, नोव्हेंबरचा जो हप्ता आहे यासाठी खूप प्रतीक्षा, खूप वाट आपण पाहिलेली आहे. अगदी 20 तारीख आलेली आहे, पैसे लाभार्थ्यांना मिळत नव्हते आणि लाभार्थी चिंतेत होते की आम्हाला नोव्हेंबरचा हप्ता मिळणार की नाही. या महिन्यामध्ये बऱ्याच लाभार्थ्यांची उत्सुकता जी आहे ती अधिक वाढलेली होती आणि उत्सुकता वाढण्याचं कारण म्हणजे काही लाभार्थ्यांना 2500 रुपये मिळणार आहेत, काही लाभार्थ्यांना 3500 आणि इतर जे लाभार्थी आहेत त्यांना मिळणार आहेत 1500 रुपये. तर 2500 कुणाला मिळतील? ज्या दिव्यांग बांधवांना मागच्या महिन्यामध्ये ऑक्टोबरचा हप्ता 2500 रुपये जमा झाला होता त्या लाभार्थ्यांना मिळणार आहेत 2500. त्याचबरोबर 3500 कुणाला मिळतील? तर 3500 ज्या दिव्यांग बांधवांना मागच्या महिन्यामध्ये ऑक्टोबरमध्ये 1500 रुपये आले होते 2500च्या ऐवजी, त्यांचे 2500 रुपये त्यांना जमा झाले नव्हते. ज्यांचे पेंडिंग आहेत 1000 रुपये त्या लाभार्थ्यांना 2500च्या ऐवजी 3500 रुपये जमा. त्याचबरोबर दिव्यांग बांधव सोडता इतर जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना 1500 रुपयाचा हप्ता नियमितप्रमाणे या अगोदर जसा मिळत होता त्याच पद्धतीने वाटप करण्यात येत आहे. तर ही झाली बेसिक माहिती, परंतु आता नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भातली जी खुशखबर आहे, जी मेन अपडेट आहे ती पहा. तर या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे नोव्हेंबरचा हप्ता अचानक जमा, 2500 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा. तर पहा, या संदर्भात माहिती अशी आहे, पोर्टलवर सूचना आलेली आहे का, पोर्टलवर तारीख आलेली आहे का, हे तुमचे प्रश्न आहेत. अकाउंटमध्ये डायरेक्ट पैसे जमा झालेले आहेत का, हाही प्रश्न मनामध्ये निर्माण झालेला असेल तर सर्व प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत. गोंधळून जाऊ नका, गडबड अजिबात करू नका. पहा, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा जो हप्ता आहे, नोव्हेंबरचा हप्ता जो रखडलेला होता हा हप्ता येत्या शनिवारपर्यंत जमा होण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. पहा, खुशखबर आहे की नाही पटकन सांगायचं आहे, व्हिडिओला लाईक देखील करायचं आहे.
या आठवड्यामध्ये शनिवारपर्यंत हा हप्ता जमा करण्यात येईल अशी माहिती देण्यात आलेली आहे, अशी माहिती मिळालेली आहे. पहा, आता सरसकट तर 2500 रुपये 3500 रुपये जमा होणार नाहीत. सरसकट 1500 रुपये दिव्यांग बांधव सोडता लाभार्थ्यांना जमा होणार आहेत. परंतु त्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, दिव्यांग बांधवांना महत्त्वाचं काम करायचं आहे. ते म्हणजे काय असणार आहे, तर ज्या दिव्यांग बांधवांची नव्याने दिव्यांग म्हणून नोंद झालेली नाही, फक्त तुम्ही डॉक्युमेंट सादर केलेले आहेत, अशा लाभार्थ्यांना तुमची KYC करून घ्यायची आहे. KYC केली तरच तुम्हाला हे 2500 आणि 3500 रुपये म्हणजे किती या ठिकाणी पहा पैसे तुम्हाला मिळतील. म्हणजे या महिन्याचा हप्ता मिळणार आहे 2500 रुपये आणि मागच्या महिन्याचा राहिलेले तुमचे जे पैसे होते त्यामध्ये यामध्ये ॲड होऊन याच 2500मध्ये ॲड होऊन तुम्हाला 1000 रुपये म्हणजे 3500 रुपये जमा होणार आहेत. तर KYC करणं बंधनकारक आहे. KYC करण्यासाठी तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जावा. तुम्हाला तहसील कार्यालयाच्या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तहसील कार्यालयामध्ये जाणं शक्य नसेल तर तुमच्या जवळच्या नेट कॅफेमध्ये जाऊन तुम्ही ऑनलाईन देखील KYC करून घेऊ शकता. ई KYC बंधनकारक आहे. डॉक्युमेंट दिलेले आहेत तरी पण तुम्हाला KYC करायची आहे, कारण KYC झालेली नसल्यामुळे तुम्हाला पैसे मागच्या महिन्यामध्ये जमा झाले नव्हते आणि या महिन्यात देखील जमा होणार नाहीत जर KYC केली नाही तर. कारण तुमचं UDID card आधार कार्डशी लिंक होणं गरजेचं आहे. तुमची दिव्यांग म्हणून तुम्ही इतर कॅटेगरीमध्ये अगोदर होता आणि आता तुमची दिव्यांग कॅटेगरीमध्ये नोंद लागणं गरजेचं आहे, त्याचमुळे KYC करून घेतली जात आहे. तर KYC करून घ्या. नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात फायनली खुशखबर आलेली आहे. येत्या या शनिवारपर्यंत हप्ता जमा होईल असं सांगण्यात येत आहे. पाहू आता शनिवारपर्यंत वाट, अगोदरच हप्ता जमा होईल. अचानक तुम्हाला मेसेज येईल, पहा तुम्हाला म्हणजे पोर्टलवरती मेसेज येईल हप्ता जमा कधी होणार आहे या संदर्भातली तारीख तारीख जी आहे ती जाहीर होईल, डिक्लेअर होईल आणि त्यानंतर मग तुम्हाला हे पैसे जमा होतील. ज्यावेळेस तारीख डिक्लेअर होणार आहे त्यावेळेस मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यामुळे आत्तापर्यंत आपल्याला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर सबस्क्राईब आणि लाईक करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.